नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे ते म्हणजे शाळेतल्या छोट्याशा मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे. ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत, हे वाक्य आहे तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीचं. आईने दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरड्याच्या अजाणतेपणाचा त्याच्या वासनेचं बळी बनवले. बदलापूरच्या या शाळेचं नाव आहे आदर्श विद्यालय. बदलापूरच्या आदर्श महाविद्यालयात सफाईचे कंत्राट घेणाऱ्या कंत्राटदाराच्या एका कर्मचाऱ्याने शिशु वर्गात शिकणाऱ्या एका मुलीवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. त्यासोबतच दुसऱ्या एका चिमुकलीसोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची बाब देखील समोर आली आहे. या दोन्ही घटनांमुळे संपूर्ण बदलापूर हादरलं आहे. या प्रकरणी पालकांनी बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी केल्यावर पोलीस प्रशासनाने देखील हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दबाव तंत्राचा वापर करून पालकांना घाबरण्याचे आणि हे प्रकरण न वाढवण्याचा सल्लासुद्धा दिला. मात्र पोलीस प्रशासनाला न जुमानता पालकांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केल्यावर आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात दडपशाहीचा आरोप ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्यावर लावण्यात आला होता त्यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. आदर्श शाळेत दोन चिमुकल्या विद्यार्थिनीसोबत अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तो कंत्राटदारामार्फत शाळेत साफसफाईचं काम करत होता. ज्या ठिकाणी ही घटना घडली आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी शाळेची सी सी टी व्ही बंद असल्यामुळे शाळा प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. नेमकं सी सी टी व्ही बंद होते की पुरावा नष्ट करण्यात आला यावरून आता पालक आणि प्रशासन यांच्यात आता वाद पेटला आहे. प्राथमिक विभागाच्या शाळेच्या मुख्याध्यापिका यांना संस्थेने तात्काळ निलंबित केलं आहे. सी सी टी व्ही आणि त्याची रेकॉर्डिंग सुरू आहे की नाही याची जबाबदारी मुख्याध्यापिकेवर असल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. यासोबतच वर्ग शिक्षिका आणि मुलांची ने-आण करणाऱ्या दोन सेविकांना बडतर्फ करण्यात आलं आहे. दरम्यान आदर्श शाळेच्या संतापजनक घटनेनंतर सेवाभावी संस्था आणि संघटनांनी एकत्रित येत पालकासोबत आज मंगळवारी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. या प्रकरणी शाळा बंद ठेवून पालकांनी घटनेचा निषेध केला असून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची दक्षता बाळगण्यासाठी पालक आक्रमक झाले होते. शाळेने जारी केलेल्या निवेदनात सध्याचा काळ शिक्षण संस्थेसाठी नाजूक असून या चिमुकल्या मुलीसोबत जो प्रकार घडला तो दुर्दैवी आणि निंदनीय असल्याचं शाळेनं म्हटलं आहे. शाळेतील विद्यार्थ्याच्या संरक्षणाची जबाबदारी सर्वस्वी शाळेचीच असून या घटनेनंतर संबंधित कर्मचाऱ्याची तातडीनं हकालपट्टी करण्यासोबतच ज्या खाजगी कंत्राटदाराच्या माध्यमातून हा कर्मचारी कंत्राटी पद्धतीने शाळेत काम करत होता त्या कंत्राटदार कंपनीचा करार रद्द करून काळ्या यादीत नाव टाकण्यात आलं आहे. शाळेत यापुढे सर्वच ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी यापुढे अनेक उपाययोजना केल्या जाणार असल्याचं शाळेनं म्हटलं आहे. तर या प्रकरणात आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पालक आणि पोलिसांना सर्वतोपरी सहकार्य आणि कायदेशीर मदत संस्थेच्या वतीने केली जाईल असं सुद्धा शाळा प्रशासनाने म्हटलं आहे. शाळा प्रशासनाने घडलेल्या या प्रकाराबाबत सर्व पालकाची जाहीर अशी माफी सुद्धा मागितलेली आहे. मित्रांनो, या घटनेच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातून आता निषेध व्यक्त होत आहे. आज आपण बदलापूर या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर हजारो लाखो पालक रस्त्यावर उतरले होते. बदलापूर रेल्वे स्टेशनवर रेल्वे रोको अशा पद्धतीने आंदोलन सुद्धा केलं आणि ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेमध्ये सुद्धा तोडफोड केल्याची घटना आपल्याला पाहायला भेटत आहे. यावरूनच जनतेचा, नागरिकांचा रोष आपल्याला व्यक्त होत आहे. आपण याच महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणसारखी योजना आणली जात आहे, परंतु याच महाराष्ट्रामध्ये ज्या छोट्या मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे जे नागरिक, जे पालक लाखोच्या फीस भरून मुलांना आपल्या प-, पाल्यांना शाळेत पाठवतात, निश्चिंत होतात, परंतु जर शाळेमध्ये अशा घटना घडत असतील तर नागरिकांनी कुणाकडे बघायचा असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो आणि कायद्याची भीती लोकांना राहिली की नाही असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. याबद्दल आपल्या काही भावना असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगाव्या. धन्यवाद.